Hey guys, welcome back to my channel with another new vlog.
येऊ दे.
आणि मी आत्ता जस्ट आंघोळ केली <laughs> आणि आता किती वाजले मी सांगते, थांबा गाईज. 11:30, म्हणजे मी 10:30ला आंघोळ केली आज. Very late today. आणि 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 आहे ना, मम्मी बनवतीये काहीतरी जेवण.
अरे ये ठीक घे.
<laughs> ही मम्मीची आहे. मम्मी काहीतरी बनवतीये, बनवते म्हणजे ती बनवतीये. काय बनवतेस? बोंबील.
बोंबील आणि डाळ भात.
बोंबील माझे फेवरेट आहेत आणि तिने आणलेत. हे बघा, मस्त बोंबील तळतीये. त्या दिवशी बोंबील एवढे नीट खायला नव्हते भेटले आम्हाला, है ना?
हम्म.
आणि हे दोघं गेलेले पनवेलला, नवरा बायको,
सुकी मच्छी घ्यायला गेलेली आहे ना.
सुकी मच्छी घ्यायला गेलेले, कारण आमची सुकी मच्छी संपली आहे. आणि त्यासोबत मग त्यांनी बोंबील आणलेत मस्त. सो मम्मी आता बोंबील फ्राय करते मस्त तेलात. आणि एवढे भारी बोंबील आहेत ना, एकदम असे जाड जाड बोंबील आहेत हा. हे बघा, एकदम जाड बोंबील. मला असे बोंबील आवडतात, म्हणजे मधून ते काप वगैरे केलेले मला नाही आवडत. ते एकदम असे मग क्रिस्पी होतात लय. म्हणजे बाहेरून क्रिस्पी पाहिजे आणि आतून असे सॉफ्ट एकदम नरम पाहिजे, मग खायला मज्जा येते. आणि सोबत डाळ भात मॅन्डेटरी आहे. आणि आज बघूया आज काय काय नाही, काय प्लॅन आहे. पूर्वा गेली आहे बाहेर, तिच्या फ्रेंडचा बर्थडे आहे, सो ती गेली आहे दादरला. पार्टी आहे भाई तिकडे काहीतरी, सो चांगलं आहे. आणि प्रथमेश दादाचा बर्थडे आहे आज, सो हॅपी बर्थडे प्रथमेश दादा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. आणि पार्टी आम्ही घेणार आहे प्रथमेश दादाकडून. <laughs> सो बघूया काय होतंय काय नाही. आणि आज मला बटर चिकन खायचं होतं, पण मम्मीने प्लॅन सगळा चेंज केला. ॲक्च्युली मी आज बटर चिकन स्वतः बनवणार होती, पण हिचा प्लॅन सगळा चेंज केला. हिने माझा प्लॅन, हिने आणले बोंबील आणि चिकन घेऊन नाही आली माझ्यासाठी. सो बघूया संध्याकाळी काय तरी बटर चिकन वगैरे बनवायचं काय नाही. Let see, stay tuned, vlog बघत राहा. मी आता एक ब्लॉग अपलोड करणार आहे.
मांदेली.
काही नाही, अजून काय काय आणलंय, मांदेली आणली आहे हे बघा. आणि ते टायगर प्रॉन्स आहेत ना हे, वाव.
ताईला आवडतं फ्राय करायला.
आणि ते मम्मीने डाळ घातली आहे शिजवायला आणि ते भात जमतोय. सो असं आहे आज आमचं जेवण.
हो दे आणि
येस, तर मी माझा एक आता ब्लॉग आहे तो अपलोड करते फटाफट.
हे गॅस कमी कर रे पोरी. पाणी टाक भातामध्ये.
तुमचं काहीतरी ना काहीतरी असतंच. गॅस कमी कर, पाणी हे कर ते कर.
भातात पाणी टाक.
भातात आहे ना पाणी अजून.
नाही टाक.
कोकम आगारची बॉटल बघा कशी आहे, असं वाटतं गोळ्यावाल्याचे गोळ्याचं पाणी याच्यात.
आत्याने दिले.
आत्याने, रेखा आत्याने दिलं. रेखा आत्या,
आत्याच देते, आपण नाही विकत घेत.
येस, रेखा आत्याच आम्हाला देते कोकमचा आगर, आम्ही नाही घेत.
जे आपण प्रथमेश दादा येतो तेव्हा तो घेऊन येतोय. मम्मीने हे बघा इकडे मांदेळ्या काढून ठेवल्यात आणि थोड्याशा कोळंब्या संध्याकाळी फ्राय करणार आहे, जेव्हा प्रियाताई येईल ना तेव्हा.
बाजवा.
आणि तिने जे बोंबील काढून ठेवलेले त्याच्या ह्याच्यात पण टाकलंय कोकमा आगळ, कोकम आगळ टाकलाय, कोकम आगळ.
चल ठेवून दे.
आणि कंटाळा आलाय गाईज खूप घरात बसून, मला इतकं बोर होतंय ना घरात बसून.
हे आता हे कर, याचं झाकण कुठे आहे?
एकच झाकण होतं.
दुसरा आणजा, आतमध्ये असतं दुसरा डब्बा आणजा.
गाईज खूप गरम होत आहे, कंटाळा पण तेवढाच येतोय.
किचन स्वच्छ झालं आता.
कधी भूक लागली मला, भूक लागली भूक.
ऑइल
आणि एक तर मी काय खाल्लं ना तर माझ्या पोटात असं जळजळतं, मला भीती वाटते खायची पण. पण मी खाणार, मी दाबून खाणार, पण मी नॉनव्हेज खाणार.
हे घे, हे ठेवून दे.
आणि हे बघा, हे पार्सलचे डबे चाललेत आता, फ्रीजमध्ये पार्सल होत आहेत. माझा फ्रीज अख्खा भरलेला आहे गाईज. आता मी कुठे ठेवणार, जागाच नाही ठेवायला.
ते आलं लसूण पण ठेवून दे.
टण टण. आणि इथे कस्टर्ड आहे, इथे कस्टर्ड ते मी खाणार आहे. आणि हा आगळचा डब्बा मला काढावा लागतोय. येस. सो आता मम्मी बनवणार आहे डाळ, कारण भात झालेला आहे, मच्छी पण फ्राय झालेली आहे, आता फक्त डाळ राहिली आहे, ऑनली डाळ. आणि सकाळी काय केलेलं, माय गॉड, अंड्याचं सुकं बनवलेलं, खाईन.
खाणार आहे ना? हे घे, हे हे ठेवून दे.
सो असं अरे यार मी जाते ना बाहेर, हिचं नुसतं हेच असतं, हे घे ते घे, हे ठेव ते ठेव. आता जागा नाही फ्रीजमध्ये. इतकं कंटाळा आलाय ना मला गाईज. आणि आज आहे ना इतकं ऊनच नाही दिसत आहे खाली, मला मी दाखवते थांबा. हे बघा, एवढं ऊन नाही खाली, कारण आत्ताशी फक्त 12 वाजायला 5-10 मिनिटं आहेत.
हा बोलो.
हाय पण एवढं नाही. आणि आज आहे ना असं वारा येतोय थंड थंड थोडा, तो जरा बरं वाटतंय, असं गरम नाही होतंय जास्त पण. सो गाईज मम्मीने मला वाढलेलं आहे जेवायला. आता मम्मी किचन साफ करते, कारण ती बोलते तिला जेवायचं नाहीये. सो तिला साबण पाहिजे, आपण तिला साबण देऊया. हो गया मन के मुसीबत पीछे पडी. सो गाईज मम्मीने मला दिलं डाळ भात, एक चपाती उरलेली ती घेतली आहे मी, अंड्याचं सुक्कं दिलंय सकाळचं, आणि त्यात बोंबील. हे पप्पा पण जेवायला बसले. सो गाईज माझं जस्ट जेवण झालेलं आहे आणि मम्मीने एकदम चकचकीत करून टाकलंय.
एक पुसायचं
हा थोडासा पुसायचा पण साफ तर. सो असं आहे. आणि मी आता आम्ही बेडरूममध्ये जेवत होतो, सो ते क्लीन करून घ्यायचे, थोडे लादी पुसून घ्यायची आहे. सो मी ते करून घेते आणि नंतर कपडे पण ठेवायचे आहेत, पण ते मी आता नाही ठेवणार, आता मी झोपून घेणार आहे सर्व. आमचं जेवण झालेलं आहे, सगळं झालं आहे आणि आता वाजलेले आहे 2 वाजायला थोडा टाईम आहे. आणि इथे मम्मीने लावलं आहे आम्हाला कामाला. ती तिने जी सुकी मच्छी आणली आहे ती ती साफ करते. हे बघा, इथे मम्मी हे साफ करते, इथं मी आणि पप्पा हे साफ करतोय आणि इथे बाकीचे सामान आहे. आणि इथे मस्त कस्टर्ड बनवलेलं, जे तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ते आम्ही खातोय. आणि मम्मी तिकडे छास पितीये. सो असं आहे. आणि आता हे काम करायचं आहे, पण इतका हात वगैरे दुखतायत नाही करताना, एवढा कंटाळा येतोय, बट करावा लागेल काही करून, कारण ते उन्हात सुकवायचं आहे थोडा वेळ. बघा इथे मी मम्मीनी सुकायला घातलंय आता आणि बाजूला मीठ टाकलंय, कारण मुंग्या नाही येणार म्हणून. इथे मम्मी आता साफ करते थोडं थोडं बसलं असं. आणि तिकडे ना साहिल दादा उभा आहे, त्याने आत्ता आम्ही बघितलं, त्यांनी खालून हाय केलं, काय माहिती तो वरती येतोय की नाही. आणि हे बघा, हे सगळं क्लीन केलंय मम्मीनी. हे वालं हे पप्पा करत नव्हते काहीच, हळूहळू करत होते, मग पटापट मम्मीने केलं सगळं. आणि हे कार्ड मम्मीनी साफ केलेत आणि हे करते आता ती. हे उन्हात ठेवलंय कारण ते ओलं आहे ना मम्मा?
एक ऊन लागून मग ठेवून द्यायचं.
ओके, तर असं आहे. आणि काय माहिती साहिल दादा वर येतोय की नाही येतोय, बट मी तर आज खूप काम केलंय. कपडे सुकवले, त्याच्यानंतर दोन दोन वेळा लादी पुसली खालची हॉलची, एकदा बेडरूमची, पण ठीक आहे. आता मी पप्पाच्या मागे लागले की नेटफ्लिक्सचा रिचार्ज करायचा आहे म्हणून पैसे पाठवा. तर पप्पा बोलले मी खाली जाऊन येतो आणि नंतर मग पैसे पाठवतो. मग तर मज्जाच मज्जा आहे. <laughs> कंटाळा नाही येणार मग, ॲटलिस्ट काय ना काहीतरी चालू असतं टीव्हीवर माझं बघणं. सो असं आहे. सुट्ट्यांमध्ये तर काय काम नाही आहे मला. सो मला TV, mobile झालं की TV, TV झालं की मोबाईल, मध्येच लॅपटॉप, काय ना काहीतरी चालू असतं माझं. सो मग अशी आम्हाला सनीदाचा व्हिडिओ कॉल आलेला. सनीदादा पण बोलत होता बघू तो येणार आहे, पण काय माहिती कधी येईल, तर बघूया आपण. आणि अजून काय, अजून आजचं जेवण छान होतं बाय the way. आणि संध्याकाळी पण जेवण छानच असेल I think, कारण मम्मी कोळंबीचं सुक्कं वगैरे बनवेल. तर बघूया आपण काय आणि काय नाही.
ताईला फ्राय करायचं.
हां, प्रिया ताईला फ्राय आवडते, आम्हाला पण फ्राय आवडतं, असं काय नाही, पण बघू आता. हे बघू कधी ऊन जाईपर्यंत ठेवायचं इथे, नंतर मग पॅक करून मग त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून द्यायचं त्यांना.
So good evening guys, welcome back. आणि आता तर वाजले 7 वाजलेत आणि मी तर कंटाळा आला, इतकं दुपारी काम केलं सगळं.
वांगे आली.
<laughs> हे बघा, ही फुल गरम झाली आहे गाईज. आणि जेवण, हा राईट, एक्झॅक्टली जेवण चालू आहे आमचं.
जेवण करते जेवण. हम्म.
जसं की तुम्हाला दुपारी सांगितलंच की
आत्ता बनवलंय कळंबीच.
सांगते ना मम्मी, मध्ये मध्येच बोलते यार नुसती.
काय
ओके, तर दुपारी जसं मी तुम्हाला सांगितलं की मम्मीनी ठेवलंय थोड्याशा मांदेळ्या आणि ते कोळंब्या. सो आता ती ते बनवतीये. आणि संध्याकाळी तू चपात्या लाटून देणार आहेस ना?
आधी भाकऱ्या करते मग
सो मम्मी चपात्या लाटून देणार आहे. भाकऱ्या आता
चपाती पीठ हाय थोडस एवढं.
मी चपाती खाणार, मी एकच चपाती खाल्ली होती. ब यार, सगळ्या गोष्टीतच हावरेपणा असतो सगळ्यांचा.
रिया इकडे ना.
थांब जरा. हे बघा, हे जे कपडे आहेत ते मला आणि मम्मी चालू आहे तिचं हे काम. आता तर सध्या बोंबील फ्राय करते आणि या मांदेळ्या त्या फ्राय करायच्या आहे. तिकडे काय बनवलं दाखव.
माय गॉड.
ओके, हे कोळंबीचं आहे सुक्क I think.
कोळंबी
इथे भात बनतोय आणि हे हा मांदेळीचा रस्सा आहे दुपारचा आणि डाळ.
आणि डाळ आहे.
सो असं आहे आत्ताचं.
आता करायच्यात भाकरी आणि चपाती.
चपातीचं पीठ आहे, म्हणजे सकाळी मम्मीने थोड्याशा चपात्या केलेल्या. आता माझ्यासाठी चपात्या असणार आहेत आणि या बाकी सगळ्यांसाठी भाकरी, कारण मला चपात्या जास्त आवडतात. पण ह्या टायमिंगचं आमचं पीठच खराब आहे चपात्यांचं.
हम्म.
काय माहिती, चपात्या केल्या ना की आहे ना नंतर कडक होत आहेत त्या, म्हणजे करून झाल्यावर. आधी आमचं नाही होत, म्हणजे चपात्या केल्यावर ते सॉफ्ट राहतात ना, तर ते कडक होत आहेत. काय माहिती काहीतरी घोळ झालाय पिठात, नाहीतर गहूमध्ये आहे ना मम्मी.
पिठात.
म्हणजे दळणवाल्याने पीठच एक्सचेंज केलं, दळणवाल्याने पीठ एक्सचेंज केलंय गाई. एकदा मम्मी गेलेली दळणवाल्यासोबत भांडायला, तर भाकऱ्याच होत नव्हत्या नीट. तो दळणवाला बोलतो तुम्ही ठेवा आणि परत नंतर घेऊन जा, मी दुसरं देतो. त्यांनी पैसे पण नाही घेतलेले वाटतं.
हा काय पण खोटं बोलू नकोस, आता देईलच एक.
घेतलेले पैसे. मग मला माझ्याशी का आपण भांडण त्याचं, मला ओरडते उगाच.
मग खोटं कशाला सांगते?
मला काय माहिती. त्याने रिटर्न तर मला तांदूळ पण, हा माझ्या हातात तांदूळ सुद्धा दिलेले की हे जाऊन तुझ्या मम्मीला दाखव, हे तांदूळ असे असे. काय बोलू गाईज, खरंच. मस्त असं कोळंबीचं सुक्क आणि त्याच्यात मस्त कैरी टाकली आहे.
सो असं आहे मस्त यम्मी डिनर होणार आहे आज आमचा. डिनर रात्रीचं जेवण आता आहे आमच्या. कोळंबीचं सुकत भाकऱ्यानं बोंबील फ्राय केलेत आणि मांदेळ्या पण तळणार आहे वाटतं मम्मी. आणि कोळंबी. मम्मी तुझ्या भाषेत, तुझ्या सातारच्या भाषेत कसं बोलतात ग? हा मम्मी, सातारी भाषेत सांग, बोलून दाखव ना जरा जेवायला काय बनवलंय ते.
काय काय जेवायला,
जेवायला. आणि कोकणी भाषेत
जेवायला.
ह्यांच्याकडे ना असं जेवायला बनवलं असं एकदम हे, आणि आमच्या कोकणी भाषेत जेवायला बनवलंय आमच्याकडे, म्हणजे एकदम सॉफ्ट भाषा आहे. आणि ह्यांच्याकडे इतकं इतकं म्हणजे हे असं डायरेक्ट मारामारीच डायरेक्ट ह्यांच्याकडे. आमच्याकडे असं नसतं बाबा, आम्ही साधी भोळी माणसं आहे कोकणातली.
साधी भोळीच आहे.
सो गाईज मी घेतलेलं आहे जेवायला आणि वाजलेत बघा किती, 8 वाजतील आता. आणि मी ते जेवायला घेतलंय मस्त. मी खाते आणि त्याच्यात मला बोलते बोल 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 करते. तर गाईज मम्मीने मला 2 मांदेळ्या दिल्यात, कारण मीच बोलली 2च पाहिजेत, एक बोंबील आणि एक कोळंबी.
तोडते.
क्रिस्पी झालंय बघ, भारी लागतं. आणि कैरी पण दिली आहे सोबत. हे बघा एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आहे.